नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र, आज ज्या क्षणाकडे किंवा ज्या गोष्टीकडे सगळ्यांच्या नजरा लागल्या होत्या ती गोष्ट काय होती, तर ती गोष्ट होती raj आणि uddhav Thackeray हे बंधू एकत्र येणार की नाही या संदर्भातली. आणि आज या संपूर्ण कार्यक्रमाचं ज्या वेळेला आपण विश्लेषण करतो किंवा ज्या वेळेला या कार्यक्रमाकडे आपण चष्म्यांच्या काचा स्वच्छ करून बघतो तेव्हा एक गोष्ट स्पष्ट होते, ती म्हणजे कार्यक्रमातलं भाषण हे राज ठाकरे यांचं अप्रतिम झालं. हे स्वतः Uddhav Thackeray यांनी चांगली मांडणी राजने केली असं म्हणून त्यांनी त्यांना कौतुकाची पाठीवर थाप मारलेली आहे. पण जर आपण पाहिलं तर Uddhav Thackeray यांचं जे राजकीय वागणं होतं किंवा पॉलिटिकल बिहेवियर ज्याला आपण म्हणू शकतो ते एका कसलेल्या नेत्यासारखं होतं. आणि त्यात त्यांनी काय केलं तर त्यात त्यांनी याच स्टेजवरून किंवा याच व्यासपीठावरून राज ठाकरे यांना राजकीय हात सुद्धा पुढे केलेला आहे आणि त्यामुळे आता राज ठाकरे यांची नक्की गोची होणार आहे. याचं कारण काय, तर याचं कारण हे आहे की राज ठाकरे यांना असं वाटलं होतं गोष्टी इतक्या झटपट घडणार नाहीत, कारण काही असली, अपरिहार्यता असली, नाईलाज असला तरी Uddhav Thackeray यांनी ज्या पद्धतीत या गोष्टी झटपट घडवून आणलेल्या आहेत ते पाहिल्यानंतर राज ठाकरे यांची राजकीय गोची येणाऱ्या काळात होऊ शकेल. अर्थात राज ठाकरे यांच्याकडे आत्ता गमावण्यासारखं काही नसल्यामुळे आपल्याला किती जागा मिळाल्या किंवा आपल्याला कोणते मतदारसंघ मिळाले यापेक्षा आपल्या थोरल्या चुलत भावाची आणि मावस भावाची आणि त्याच्या अत्यंत उत्तमरित्या केलेल्या संघटनात्मक बांधणीची साथ मिळाली आहे हे राज ठाकरे यांना लक्षात ठेवावं लागेल. आणि त्याच वेळेला जेव्हा राज ठाकरे हे करतायत त्यावेळेला Uddhav Thackeray यांच्याकडचा जो शिवसैनिक आहे त्याचं वय जर आपण पाहिलं किंवा युवा सैनिक जे आहेत त्यांच्याकडची आक्रमकता जर पाहिली तर ती आक्रमकता राज ठाकरे यांच्या मनसेशी मिळती जुळती नाहीये किंवा ती मॅच होत नाहीये. आज ज्या वेळेला वरळीच्या नॅशनल स्पोर्ट्स क्लब ऑफ इंडियामध्ये हा कार्यक्रम पार पडला त्यावेळेला या डोम सभागृहामध्ये जो माहोल मनसेच्या संकल्पनेतून, मनस राज ठाकरे यांच्या कल्पनेतून आणि मनसैनिकांकडून आणि शिवसैनिकांकडून जेव्हा होताना याची देही याची डोळा मला पाहता आला, तिथला संपूर्ण रोमांच अनुभवता आला, या सगळ्यानंतर एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे की raj आणि uddhav Thackeray या दोघांनीही देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानायला हवेत. अर्थात तसे ते Uddhav Thackeray यांनी मांडले आणि Uddhav Thackeray यांनी जे शिवसेना प्रमुखांना जमलं नाही, अनेकांना जमलं नाही, ते देवेंद्र फडणवीसांनी करून दाखवलं असं Uddhav Thackeray यांनी आज तिथे उद्धृत केलं. पण हे सगळं असताना जर आपण पाहिलं तर या दोन भावांनी एकत्र आल्यावर जी महानगरपालिका मुंबईतली विशेषत्वाने या दोघांनाही हवी आहे किंवा ठाकरे कुटुंबाला हवी आहे, ती महानगरपालिका मिळवण्यासाठी यांच्याकडे साठ मतदारसंघ असेल, एकसष्ट मतदारसंघ खरे तर, की ज्याच्यावर मराठी प्रभाव खूप मोठ्या प्रमाणात आहे. पण हे सगळं आज ज्यावेळेला राज ठाकरेंच्या उपस्थितीत Uddhav Thackeray मांडत होते त्यावेळेला त्यांचा संताप हा पूर्णतः भाजपवर होता. देवेंद्र फडणवीस आणि विशेषत्वाने मोदी आणि त्याही पेक्षा शहांवर जास्त होता. खरं तर जय गुजरात बोलणाऱ्या एकनाथ शिंदेंचा समाचार घेताना Uddhav Thackeray यांची जीभ काहीशी घसरली, संयम सुटला, पण हे जरी खरं असलं तरी तो ठाकरी गोष्टींना शोभणारा होता. आणि यामुळेच आत्ता येणाऱ्या पुढच्या काळामध्ये हे दोन्ही भाऊ राजकीय वाटचाल एकत्र करणार का, तर मी त्यातल्या खूप लोकांशी बोललो. आजचं भाषण हे राज ठाकरे यांचं अप्रतिम होतं, पण राजकीय वागणं हे Uddhav Thackeray यांचं दर्जेदार होतं आणि एका मोठ्या नेत्याला साजेसं होतं. आता हे सगळं होत असताना आजच्या या भरगच्च अशा सभागृहामध्ये या दोन्ही भावांनी मराठीसाठीचा जो झेंडा रोवताना किंवा ही मराठीची दिंडी पुढे नेताना इतर पक्षातल्या काही प्रमुख नेत्यांना व्यासपीठावर बोलवलं आणि त्यानंतर सुरू झाला ठाकरेंचा कुटुंब सोहळा. बाळासाहेब ठाकरे यांच्या नंतर त्यांच्या मुलांनी आणि नातवांनी जे पक्ष पुढे न्यायला सुरुवात केली त्या खूप त्या पक्षांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात घराणेशाही आहे. आता ही घराणेशाही पुढे नेण्यासाठी राज्यातल्याच काही नेत्यांची उपस्थिती, विशेषतः सुप्रिया सुळेंची उपस्थिती, संजय राऊत, जितेंद्र आव्हाड, महादेव जानकर, जयंत पाटील या सगळ्यांच्याकडे जर आपण पाहिलं तर यातल्या बहुतांश नेत्यांनी आपापल्या मुलाबाळांना पुढे आणण्याचा प्रयत्न केलाय आणि तोच प्रयत्न आज ठाकरे कुटुंबाने या वरळीच्या सभागृहामध्ये केला. याकडे भाजप काहीशा उघड्या डोळ्यांनी बघत असेल तर भाजप आणि ठाकरे यांच्यामधला आता हा संघर्ष मराठीच्या मतपेढीवरून सुरू होणार आहे. पण इथे मित्र हो, एक गोष्ट मला आपल्याला नमूद करायची आहे की शिवसेना प्रमुखांना ऐंशीच्या दशकात जी गोष्ट कळली की फक्त मराठीचा झेंडा घेऊन सत्तेचा सोपान गाठता येणार नाही, त्यासाठी हिंदुत्वाची जोड हवी आहे. आज राज आणि उद्धव हे मराठीच्या निमित्ताने एकत्र आले असले, वीस वर्षांनी, खरं तर साडे एकोणीस वर्षांनी ते एकत्र आलेले आहेत आणि या एकत्र येण्याचा राजकीय फायदा ठाकरेंना किती होणार, त्यासाठी Uddhav Thackeray यांच्या संघटनेतली शिस्त, राज ठाकरे यांच्या संघटनेतला जोश, उत्साह आणि कल्पकता यांचा मिलाप हे दोन्ही भाऊ घालू शकणार आहेत का? आपण या सभेची जी काही दृश्य आपल्या आपल्याकडे पोचली आहेत आमच्या माध्यमातून, दूरचित्रवाणीच्या माध्यमातून, त्यातला राज ठाकरे यांचा काहीसा स्टिफनेस, ज्याला आपण टणकपणा म्हणतो, तो बघू शकता आणि Uddhav Thackeray यांचा लवचिकपणा बघू शकता. मला वाटतं आजच्या या मेळाव्याचं किंवा कार्यक्रमाचं तेच एक सार आहे आणि हा स्टिफनेस राज ठाकरे यांनी जर सोडला आणि Uddhav Thackeray यांच्या मृदुतेला जर त्यांनी साथ घालत पुढे जायचं ठरवलं तर मात्र येणारं राजकीय चित्र हे काहीसं नाट्यमय असेल, इतकं खरं ते शिवसेना प्रमुखांच्या कुंचेला इतकं बोलकं असेल, हे सुद्धा आपल्याला दुर्लक्षून चालणार नाही. ठाकरेंची ही दुसरी पिढी तिसऱ्या पिढीकडे परावर्तित होताना आज एकत्र येते. ही जरी राजकीय गोष्ट असली, कौटुंबिक गोष्ट असली तरी ती एक प्रादेशिक अस्मितेची सुद्धा गोष्ट आहे, हे आपल्याला नाकारून चालणार नाही. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, राज ठाकरे आणि Uddhav Thackeray हे एकत्र आले तर राजकीय पर्याय भाजपसमोर उभा राहू शकतो का? मराठी मुंबई सुरक्षित राहू शकते का? आपल्याला काय वाटतंय आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. आणि असेच काही महत्वाचे थेट, अचूक, बोल्ड आणि बिनधास्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.